आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. कथेचं नाव कोंबडी. मित्र हो, घराचं घरपण जपायचं असेल तर घरातलं भांडण हुंबऱ्याच्या आत असावं. घरातलं भांडण हुंबऱ्याच्या बाहेर पडलं की घराचं घरपण संपलं. घर हा शब्द दोन जागी ठेवला की घरघर होते. ज्या घरात घरघर ते घरच असू शकत नाही, अशा अर्थाची कथा. कथेचं नाव कोंबडी. दिवाण साहेब, माझी कोंबडी कुठं पाहिली का हो? पार्वती आपल्या घरात ना कोंबडी बाहेर बघत निघाली. जातीनं लोकांचं उकीर्ण बघितलं, नांगटी शान बघितलं, खुराडी पालती घातली, पण काय कोंबडीचा पत्त्या लागला नाही. तशीच पुढे गेली, परीटवाड्यात जाऊन लक्ष्मी पटींना विचारलं, गुराववाड्यात जाऊन हौसा गुरुवींना विचारलं. हौसा गुरुवीन म्हटली, कसली होती ग? पार्वती म्हटली, कसली काय दोडा, काळी कुळकुळीत दिखणी पान कोंबडी नव्ह का म्हटली. कुणी दोडानं गप केली, त्याचं घास मातीत पडलं, खाल्ली नको कोंबडी माझी म्हटली. दुजागती झाली, तशीच पुढे गेली. वार वार फिरली, पण काय कोंबडीचा पत्त्या लागला नाही. मागं आली आणि आपल्या हुंबऱ्या उभी राहिली. नाचण टाकीचं घर, दगडी हुंबरा आणि वर माडी. पलीकडच्या घरात रंगू बी बाहेर पडली. रंगूची बी कोंबडी गेली. तिनं लोकांचं उकीरड पालतं घातलं, नांगटी शान बघितलं, लोकांच्या गोरी उद्या असल्या, खुराडी पालती घातली, पण काय कोंबडीचा पत्त्या लागला नाही. दुजागती झाली, तशी मसुदी जवळ गेली. खातन भाऊला विचारलं, काय कोंबडीचा पत्त्या लागला नाही. पाटीलवाडीत जाऊन हौसा पाटलींना विचारलं, तरी पण कोंबडीचा पत्त्या लागला नाही. वर गेली डेरीजवळ, वडाजवळ जाऊन इंदा साळुंखीला विचारलं, धनगराच्या अनुढाणीला विचारलं, पण कोंबडीचा पत्त्या लागला नाही. मागं आली आणि आपल्या उंबऱ्या उभी राहिली. दगडी हुंबरा, नाचण टाकीचं घर आणि वर माडी, रंगीन पारी, सख्या भणीन सख्या जावा. दोघीच्या बी कोंबडी गेलत्या, दोघीच्या बी कोंबड्या गेलत्या. याला मात्र आता 3 आठवडं झालं. पण रंगूला वाटायचं पारनच माझी कोंबडी गप केली आणि पारीला वाटायचं रंगीनच माझी कोंबडी गप केली. पण दोघी भणी एकमेकी संग बोलत नव्हत्या. विचारायचं कसं? अहो 2 वर्षामागं दोघीचं लई चांगलं गोडी गळत होती, पण आता नाही. आता जर एखादीचं रिडकू एखादीच्या घरात गेलं तर ती म्हणायची, नव्हा दूध तू खातीस आणि रिडकू माझी सुटतीस ना म्हणायची. अहो रेडकावरनं भांडणं, पोरावरनं भांडणं चालायची. जात एकीमेकीला घालून पाडूनच बोलायची. सकाळच्या पारी दारात भांडी घासता घासता पार्वती म्हशीकडे बघत रंगूला ऐकू जायला अशी म्हणायची, सुग्रास खाऊन खाऊन माततेच नव्ह का म्हणायची, सुग्रास खाऊन खाऊन माततेच नव्ह का म्हणायची. कुणाला म्हणती ती म्हणायची, आता रंगूला ऐकू जाय नवी, कुणाला म्हणती कळ नवी. ते कोंबडीकडे बघत पार्वतीला ऐकू जायला अशी म्हणायची, खंडीच्या रानात चरतीच नव्ह का ग, असं घालून पाडूनच बोलत होत्या. ओ सख्या भणी आणि सख्या जावा. असते एखाद्याच्या घरात, त्याच काय असतं, थोरल्या दादाला करून आणली तशी पार्वती करून आणली.
धाकटी रंगू अक्काचं घर बघायला आली आणि 4 दिवसासाठी आली आणि 4 महिने थांबली. बापूला पसंत पडली. आता पळून जाण्यापेक्षा लगीन करून दिलेलं काय वाईट आहे, म्हणून सख्या भणीन सख्या जावा. आता दोघी जणी बोलत नव्हत्या आणि एकीमेकीबद्दल कोंबडीसाठी शंका घेत होत्या. आता घटकाभर असाच गेला. एकीमेकीकडे दाटवत खात बघत होत्या, हुंबऱ्यावर जुडवी आपटत होत्या. बरं आता विचारायचं कसं? सकाळचा टाइम होता. कोण डेअरीला दूध घालाय निघाले, कोण डेअरीसनं दूध घालून मागं यायला लागले, कोण शिवारात जायला लागले, कोण शेतामळ्यात जायला लागले. बापूसाहेब नावाचा एक माणूस होता. तो डेअरीला दूध घालून मागं आला. रिकामी किटली कोपरात अडकवलेली, डाव्या हातात तंबाखू हाय असा भास आणि उजव्या हातानं तंबाखू मळत्याला. पुढच्या माणसाला वाटतं की ह्याच्याकडे तंबाखू आहे म्हणून मागावी. अरे ये बाप्पू, दे की जरा तंबाखू. ती म्हणतोय लगा कुठं आहे, त्याचा हात मोकळच. तिचे तंबाखू घेऊन खायच्या नादात असा तो निघालेला. बरोबर पार्वतीला वाटलं बाप्पू साहेबाला विचारावं म्हणजे रंगूला ऐकू जाईल. असा त्याला सडकोर येऊन दिला आणि पार्वती म्हणली, बाप्पू साहेब माझी कोंबडी कुठे दिसली का? ती बारीक ती बिरीक लागल्या का थांबलं आणि वहिनीकडे बघत म्हटलं, अगं वहिनी मी डेअरीत दूध घालाय निघालो आणि गेलतो तिथं काय तुझी कोंबडी फॅट बघायला आलती म्हटलं. आता एवढं ऐकून तिनं गप बसाव का नाही, पण नाही अव तसं नव, एखाद्या वक्ती दिसली का? बाप्पूसाहेब म्हटला, अगं वहिनी डेअरीत कोंबड्याच काय तलंगा सुद्धा दिसल्या, पण तुझीच कुठली आमकीन तमकी. मग इकडं रंगूला बी कळलं की हिजी बी कोंबडी गेल्या. बाप्पूसाहेब निघून गेला. पुन्हा एकीमेकीकडं मारक्या म्हशीगत बघितलं आणि हुंबऱ्या जुडवी आपटत आत निघून गेल्या. जुन्या घरात म्हातारी बाहेर निघाली. अहो त्या दोघींची सासू 60-70 वर्षांची म्हातारी, पिकलं पान कधी गळून पडेल सांगता येत नव्हतं. म्हातारीनं सोपा लोटला, अंगण लोटलं आणि आता म्हातारीच्या कमरेला कड आला. म्हातारा माणूस अरे माझ्या रामा म्हटले आणि तुळशीला पाट लावून खाली बसली. कनवटीला हात घातला, एवढं मोठं डबडं होतं. म्हातारीनं टिचकी मारली, टोपान उलघडलं. म्हातारीच्या तोंडात दात नव्हता पण नाकपुड्या धड होते. म्हातारीनं 3 बोटाची चिमट घेतली. म्हातारीनं 3 बोटाची चिमट घेतली आणि 7-8 चिमटी नाकात घातल्या. ठिश नाही का फिश नाही. पदरान नाक पुसत म्हातारी आपली निवांत बसली. घटकाभर असाच गेला. पार्वतीचा संपा घरातनं बाहेर आला. सहज त्यानं आपलं उकिरड्याव बघितलं. उकिरड्याव जसं बघितलं तसं त्याला कोंबडी दिसली. नुसती कोंबडीच नव्हती, चांगली 10-12 पिल्ली काढून आलती. उगाचच ती ना टोळ गायब झालती. अहो काळीच कोंबडी, डोळं गोर भोया काळ्या दिखणी पान दिसत होती. कॉक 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 करत कोंबडी अभि लय रांगडी. कॉक करायची पाय उचलायची, कॉक करायची पाय पुन्हा पाय उचलायची. उच टाचाचं चप्पल घालून पोरी कशा चालतात महादेव रोडला, टॉक टॉक टॉक. तशी कोंबडी यायला लागली राव. पाठीमाग ना निषेधासारखी पिल्ली. कोंबडी कॉक करायची इकडे बघायची, कोंबडी कॉक करायची पुन्हा इकडे बघायची आणि वरची शिरगुरी हालायची. बॉबकट केलेली पोरगी कशी बघती, इकडे बघते आणि पुन्हा मरका मारून अशी बघती. तशी कोंबडी कॉक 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 करत यायला लागली. आणि ती तिथनंच म्हटलं दारात, आयो घावली म्हटलं कोंबडी, कुटार म्हणत पळतच बाहेर आली. भाकरी करत होती, भाकरी तव्यात आणि ही दारात. बघत्या तर काय कोंबडी, अहो काय कोंबडी, कोंबडीच काळी कुळकुळीत दिखणी पान कोंबडी होती. बघितल्याबरोबर पार्वत म्हणते, अरे संपा आपलीच की रे कोंबडी, माऊलीची लेक लगा पिल्ली काढून आली. पळ पळ म्हटली, खुराड घेऊन ये, खुराड घेऊन ये. ती खुराड आणायला गेलं, एवढा दंगा चालल्याबरोबर रंगूला ऐकू जायचं राहतं यावी, ऐकू जायचं राहतं यावी. ती आऊ पलीकडच्या घरातनं बाहेर आली. तिनं जशी कोंबडी बघितली तसं आपल्या बायाला हाक मारली, अरे बाया बघ की म्हटली कोंबडी पिल्ली काढून आली या, माऊलीची लेक लगा आपलीच की कोंबडी. पळ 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 म्हटली, या खुराड घेऊन ये, खुराड घेऊन ये. ही बी म्हणती खुराड घेऊन ये, ती बी म्हणती खुराड घेऊन ये. माझी ती म्हणती माझी कोंबडी, ही म्हणती माझी कोंबडी. कोंबडी आपली निवांत चरत होती. काय कोंबडीच्या मनात आलो कुणास ठाव, कुणास ठाव. काळीच कोंबडी दिखणी पान कोंबडी माग गेली उकिरड्यात. खरा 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 नक्यानं राख उपसली, फडा फडा अंगार घेतली आणि झटा झटा पक झाडून काळी कोंबडी मोकळी. काळीच कोंबडी, अहो काळ्या बाईनं पावडर लावल्या ग दिखणी पान दिसायला लागली. कोंबडी निवांत चरत्या आणि रंगी म्हणते माझी कोंबडी आणि पारी म्हणते माझी कोंबडी. रंगू म्हटली कोंबडी तुझी बी म्हटली, माझीच आहे की ग म्हटली. कशावर ग, का काय कोंबडीवर नाव लिहिलंय काय म्हटली. पार्वती म्हटली नाव कशाला लिहायला पाहिजे, मग मी जाता जाता कोंबड्या ओळखती, जाता जाता कोंबड्या ओळखती, मग येताना काय करतेस ग म्हटली. धाकटी रंगू म्हटली माझी कशावरनं काय, मला कोंबडी ओळखनावी म्हटली. एवढी असल्यापासून बघत्या, अंड कोण बघत होतं का म्हटली, माझी कोंबडी. आणि ही म्हणती माझी कोंबडी आणि ती म्हणती माझी कोंबडी. दोघीचं भांडण लागलं. बायका असत्या बोला बोला ना शब्द वाढला. अगं अगं कोंबडी माझी म्हणत्यास, तुझ्या वाचत किड पडलं. झालं बायकास त्या बोला बोला ना शब्द वाढला, भांडण लागलं. गल्लीच्या तोंडाला माणसं गोळा झाली. फुकटचं लायसन, बारक्या पोरापासनं मोठ्या माणसापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा माणसं उभी राहिली. आणि ह्या दोघी जणी भांडायला लागल्या. थोरली म्हटली अगं अगं कोंबडी माझी म्हणत्या, जरा जाणीव ठेवूनच का. धाकटी म्हणली कशाची जाणीव ठेवू, हेच की तू माझी धाकटी बन, मी तुझी थोरली बन, आणि धाकटी जाऊ म्हणून करून आणली की ग बाय म्हटली, जरा जाणीव ठेवूनच का. ठेवतो की म्हटली जाणीव धाकटी, तू माझी थोरली भन, मी तुझी धाकटी भन, आणि धाकटी जा म्हणून करून आणलीस का नाही म्हटली. कशाला आणलीस ग, खात्यात गव्हाणीला लावायला आणलीस मी म्हटली. सासू सासऱ्याचं गटोळ होतं नाही म्हटली, दागिन्याचं दडवून ठेवायला पाहिजे होतं ग म्हणून करून आणलीस.
सारं गाव मजा बघत होतं आणि म्हातारी मनात झुरत होती. म्हातारी मनात म्हणायला लागली, काय म्हणून माझ्या सुना गावाला मजा दाखवते त्या, भांडते त्या म्हणजे काय? अहो कोंबडीचे बाप म्हणजे काय आणि भांडते त्या म्हणजे काय? काय मरताना कोंबडी संग याची नाही. अहो घरातलं भांडण हुंबऱ्याच्या आत असावं. घराचं घरपण संपलं की माझ्या सुनानी कुणाला सांगायचं? म्हातारीला वाटलं उठावं आणि जाऊन सांगावं, पण म्हातारीने विचार केला आणि उठतेली म्हातारी थांबली. हो का 2 वर्ष झालं दोघी जणी सौत्या राहिल्या होत्या. हातचा बाण सुटला होता. दोघी जणी ऐकतेल्या याची गॅरंटी नव्हती. म्हातारी आपली कानावर हात ठेवून ऐकायला लागली व बोला बोला ना शब्द वाढला आणि थोरली म्हटली, आग आग कोंबडी माझी म्हणत्यास, फंचीनं संसार केला म्हणून तुझ्या ग एवढ्या. धाकटी म्हटली, मी कुठं मिलिटरीत भरती झालतोय म्हटली. थोरली म्हटली, मिलिटरीत भरती कशाला व्हायला पाहिजे म्हटली. आणि मग थोरलीनं धाकटीच्या संसाराचं गणित मांडलं. ती म्हटली, मळ्यातली हिर पडली तेव्हा पहिल्या बाळपणाला गेलीस. खरंच होतं ते तिकडंच की म्या गौंड्याच्या हाताखाली दगड दिली. बाई म्हटली, हाताचं दडप गेलं ग आणि तू माहेरातनं बंब बसवल्यावरच आलीस. वंजळीनं पाणी प्यायला कुणच्या कामाला होतीस ग बाई म्हटली. राती ते घर बांधलं, नाचण टाकीचं घर बांधलं, दगडी हुमरांवर माडी पिली. राती ते घर बांधलं, नाचण टाकीचं घर बांधलं, दगडी हुमरांवर माडी, पिठावर रांगोळ्या, आयत्या पिठावर रांगोळ्या, घर बांधलं तेव्हा दुसऱ्या बाळपणाला गेलीस. खरंच होतं. 7-8 महिना तिकडच की, 7-8 महिना तिकडच गेली, पुन्हा आलीस. म्हटली, गारवा घेऊन कुठल्या कामाला होतीस ग बाई म्हटली. मी गौंड्याच्या हाताखाली चिकुल दिला, डोक्याचा केस ना केस गेला, घर बांधला, दुसऱ्या बाळपणाला गेलीस, हिर काढली, पहिल्या बाळपणाला गेलीस आणि 2 वर्ष झालं सौतर राहिल्यावर ऑपरेशन करून आलीस, कुठल्या कामाला होतीस ग बाई म्हटली. त्याच कामाला होतीस की. म्हणून म्हटली, फंचीनं संसार केला म्हणून तुझ्या ग एवढ्या. म्हातारी लागली मनात हसायला. अहो ही म्हणती मी संसार केला आणि ती म्हणती मी संसार केला. खरा संसार तर म्हातारीनंच केला. 4 एकर जमीन होती, त्यात गुजराची 4 एकर जमीन घेतली, हिर काढली, पाईपलाईन घातली, गावात नाचण टाकीचं घर बांधलं, दगडी हुमरांवर माडी, दोघा लेकासनी 2 चौकटी लावल्या, सोन्यासारखा संसार फुलवला. म्हातारीचा म्हातारा वडाची सावली होता दैतागत. सारं गाव कारभारी म्हणायचं. गल्ली गल्लीत ना फिरायला लागला की पटका बांधून फिरायला लागला की असा रस्ता भरून दिसायचा. घराघरातल्या तो पंचायती तोडायचा. मळ्या मळ्यातला वड सावली कसा द्यावा तसा घराला सावली देत होता. अहो म्हातारीनं हाडाचं काढ आणि रक्ताचं पाणी करून संसार फुलवला. ल्याक बारकं होतं, ल्याक बारकं होतं तेव्हा बदाम खारकान जायफळ वगळून गुट्टी घातली करून लेकासने आणि ल्याक दैतागत केलं. बदाम खारकान जायफळ वगळून गुट्टी वगळताना म्हातारीच्या उजव्या हाताला घट्ट पडलं व आणि म्हातारपणी नातवासनी काकाला घेऊन काकाला घट्ट पडलं. आणि ती म्हणती मी संसार केला आणि ही म्हणती मी संसार केला.
केला. आणि म्हातारीनं म्हातारी पोरासंग पोर झाली, ढोरासंग ढोर झाली. अव म्हातारीला चांगलं माहिती होतं कुठल्या शेतात काय पेरायचं म्हणजे पीक चांगलं येतं. कुठल्या म्हातारीला चांगलं माहित होतं कुठल्या म्हशीला काय खायला घालायचं म्हणजे दुधाचं फॅट वाढतं. म्हातारीनं हाडाचं काढून रक्ताचं पाणी करून संसार फुलवत होती. एखादी कोंबडी खुडूक बसली, एखादी कोंबडी खुडूक बसली तर तिचा कोंब कसा कापायचा, तिचा बिबा कसा घालायचा आणि कोंबडीच्या नाकात पग घालून कोंबडीला उलटी सीताफळीला कशी टांगायची, कापायचा, तिचा बिबा कसा घालायचा आणि कोंबडीच्या नाकात पग घालून कोंबडीला उलटी सीताफळीला कशी टांगायची ही म्हातारीला चांगलं माहिती होतं. म्हातारा आणि म्हातारीनं संसार फुललेला. अव 2 वर्ष झाली, अव 2 वर्ष झाली म्हातारीचा म्हातारा वारला व वड कोसाळला, सावली सपली. म्हातारीनं पदराचा बोळा तोंडात घालून भिताडा संग टकरा घेतल्या. मनाचं दुःख मनाला सांगितलं आणि म्हाताऱ्याच्या उत्तर कार्या दिवशी सुतळीच्या तोड्या सकट दोघा लेकासनी वाटून दिलं. घ्या बाबानू म्हटली, काय करायचं मला, अरे तुमचंच हाय, माझी मी जुन्या घरात सवती राहतो. बाबानू अरे धाकट्याकडे राहावं तर थोरल्याला राग आणि थोरल्याकडे राहावं तर धाकट्याला राग. म्हातारी आपली जुन्या घरात राहिली आणि ह्या दोघी जणी संसार करतील्या, कोंबडीसाठी भांडतील्या आणि म्हातारीचा जीव तुकडं तोडायला लागलेला. गर्दी जमलेली आणि गर्दीत सुद्धा माणसं तरातराची. शंकर नाना तंबाखू मळत मळत गणपा नानाला म्हटला, गणपा नाना जरी तुला रंगी फाकोळी बारकी वाटली तरी पारेला लोड होणार. म्हणजे माणसासनी वाटलं भांडण लागावं पण सोडवाय कोण जाईना. घटका बरसाच गेला. तोंडानं घडा घडा एकीमेकी संग फडा फडा बोलत होत्या. गर्दी वाढत होती आणि गर्दीत ना अनुबाई नावाची एक बाई आली. अनुबाईला बघितल्याबरोबर म्हातारीच्या जीवात जीवाला. म्हातारी म्हटली, ए अनुबाई ये बाई ये म्हटली, ये बाई ये म्हटली. झालं बरं बरं झालं आलीस ते. त्या दोघीची फित्र का तापल्यात बघ जा, दोघीसनी जरा समजावून सांग अनुबाई म्हटली. अनुबाई त्या पावरीची होती. असते कधी गल्लीत तशी आणि गावात बी तशी. अहो सरपंचाच्या विरोधात राहिली, उभी राहिली तर 10 मतं आगाव पडतील, तेवढ्या पावरीची बाई होती ती. गेली पुढं म्हटली, ए रंगेन पारे काय लावलंय वटा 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 म्हटली. लाकडाची तोंडा असती तर फुटून गेली असती. थोरली म्हटली, माप तुम्ही सांगताय सांग, पण खरं ही कोंबडीवरनं भांडत्या नौका, कोंबडी माझी म्हणते नौका. ही अनुबाई म्हटली, हे बायानो कोंबडी कोणाची ती सांगतो. हे बघा अगं जनावरात आणि माणसात लय फरक आहे.
जनावराची जात इमानी आणि माणसाची बी इमानी. जनावराला जीव लावा, जनावर माणसासाठी जीव, माणसाची बी इमानी. जनावराला जीव लावा, जनावर माणसासाठी जीव देत आणि माणसाची जात जीव घेत. जनावरात आणि माणसात लय फरक बाई. अगं जनावर चुकलं तर मालकाच्या घरला वाट बघत येतं, कारण त्याला मालकाचं घर घावतं. कोंबडी असू दे, कुत्रा असू दे, त्याला मालकाचं घर घावतं. भरल्या पुरातनं कुत्रं येतं ग, 25 कोसावर न भरल्या पुरातनं मांजर येतं, मालकाचं घर हुडकीत. माणसाचं तसं नसतं ग. दिवस मावळला आणि पावशेर टाकली, त्याचं घर त्याला गावत नाही, पण ते तेवढ्या थांबत नाही, दुसऱ्याच्याच घरला जातं या आणि आपलंच घर म्हणतं या, डायरेक्ट आज जातं या आणि दुसऱ्याच्या बायकोला आपली बायको म्हणतं या आणि पैतानाचा मार खात या. बाय जनावराचं तसं नसतं ग. जनावराला त्याचं घर घावतं म्हणून त्याला खायला घाला, ते थंडी वाऱ्यात तुमच्या दारात राखण करत बसतं. पार्वती म्हणली, त्याचा इथं काय संबंध? संबंध आहे म्हणून सांगतोय बाय म्हटली. अगं कोंबडी असू दे, कुत्रा असू दे, त्याला मालकाचं घर घावतं. कोंबडी तुझी असली तर तुझ्या घरात दिवस मावताना येईल आणि कोंबडी तिची असली तर तिच्या घरात येईल. दोघी तरी पण दोघी जणी ऐकीना त्या. मग अनुबाई म्हटली, ए रंगेन पारे, काय कमी आहे का तुम्हासनी? अगं 50 टन ऊस गेला, 10 क्विंटल सोयाबीन इकलसा, भिंगरीगत धान्यानं घर भरलं या आणि पिवळं धमक गळ झाल्या दागिन्यानं बाई. आणि पैसे तर एवढं आहे ती की अगं मर्दिनीनं मनात आलं तर अख्ख्या अख्ख्या अख्खी कोंबडीची पोल्ट्री विकत घ्यायची की ग. आणि एका कोंबडीवरनं कोंबडीसाठी भांडताय, दोडानं मरताना काही कोंबडी संग यायची नाही. शाने असशीला तर घरात जावा. तरी बी दोघींचं वटावटा झालं होतं, वटावटा सुरू झालं होतं. आणि शेवटी मग अनुबाईनं सांगितलं, अगं ये बायानं म्हटली, शेवटचं तुम्हाला सांग तर बघा, पटलं तर बघा बायानो, तुमची तोंड कला कला ऐकून ते मळ्यातलं गावंदरीचं दोघ जण भाऊ गावाकडं आलं. हातात काट्या कुराडी घेतल्या, बोला बोला ना शब्द वाढला आणि अवलगामी एखाद्याला लागलं आणि पटाक ना एखादं मेलं तर कुणी कुणासाठी रडायचं ग आणि कुणाला निवड ठेवायचा? सख्या बहिणी सख्या जावा तुम्ही, शाने असल्या तर जावा घरात. दिवस मावळतीला आला कोंबडी कोंबडी, दिवस मावळतीला आला की कोंबडी कोंबडीच्या घरात जाईल, तुझी असली तर तुझ्या घरात येईल आणि तिची असली तर तिच्या घरात जाईल. मग दोघी जणी बर म्हटल्या. त्या दोघी जणी जरा ते पटलं आणि आज निघून गेल्या. अनुबाई तिथं उभा राहिली होती. म्हातारीकडं समाधानानं बघितलं. म्हातारीनं समाधानानं साळता उचलला आणि आपल्या घरात निघाली. पण बघणारी गर्दी कुठं जाती या? बघणाऱ्या गर्दीतला शंकरनाना पुन्हा गणपणाला म्हटला, गणपणाना आत्ता असं कुठं रंगात आलत. म्हटलं या अनुबाईनं जरा गोटाळच केला. ती अनुबाईनं ऐकलं आणि अनुबाई म्हटली, काय बघताय भाड्यानो, इथं कोंबडीवरनं भांडणं चालल्यात, तुमच्या तनगा कुठं हिंडत्यात बघा जावा. अव पाय लावून पळाली, कशाला थांबत्यात. माणसं सारी निघून गेली आणि दोघी जणी बी आत निघून गेल्या. अनुबाई आपल्या घरला निघून गेली. पण पार्वतीला जातीला विश्वास कुठाय. तिनं आपल्या लेकाला जवळ बोलवलं, म्हटली, संपा हे बघ, एखाद्या वक्ती कोंबडी आठवड्यात घर इसरली असली तर. ती म्हटला, मग काय, हे बघ तुला सांग, एवढं जुंधळं घ्यायचं, दारात जायचं आणि कोंबडीला हाक मारायची. कशी म्हणशील तर पक करायचं म्हटली. कोंबडीला हाक मारायची, पाक करायचं, जुंधळं इसकटायचं, कोंबडी इत्याच बघ. संप्यानं पक पकचं प्रॅक्टिस केलं, वंजळ भरून जुंधळं घेतलं, दारात गेलं, पक पक केल्यावर कोंबडी पळतच आली. जुंधळं इसकटलं आणि चुटू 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 कोंबडी जुंधळं उचलायला लागली. काळीच कोंबडी, डोळं गोरं, भवया काळ्या दिखणी पान दिसत होती. भवया काळ्याच असणार हो का, बाळातीन नव्हती का 15 पिल्लीची. आणि मग चुटू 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 जुंधळं उचलायला लागली. तवर इकडं बाळ्यानं बघितलं. बाळ्या आईला काय म्हटला, आया संपा दादा जुंधळं टाकतो या भावड्या, तू तांदूळ टाक पण कोंबडी घरात आली पाहिजे. अगं तो पाक पाक करतो या म्हटला. इकडे म्हणली, इकडे तुला काय करायचं सांगतो. त्याच्या हातात वंजळ भरून तांदूळ दिलं आणि रंगू आपल्या पोरला म्हटली, दारात जायचं, तांदूळ इसकटायचं आणि टू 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 म्हणायचं, पळ म्हटली. बाया दारात गेलं, टुटू केलं, तांदूळ इसकटलं, तशी कोंबडी जुंधळं खायची बंद, पळतच आली. चुटू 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 तांदूळ उचलायला लागली. ओ तांदूळच खाणार, काळीच कोंबडी, डोळं गोर, भवया काळ्या, काजळ घातल्यागत दिसत होती, काजळ घातल्यागत दिसत होती,
लास्ट राहिलंय.
काजळ घातल्यागत दिसत होती. तांदूळच खाणार का? बाळातीन नव्हती का? बाळातीला भाताची पत असती. चुटू चुटू तांदूळ उचलायला लागली, कर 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 गळा भरला आणि कोंबडी निवांत जाऊन शेणात बसली. गटकाभर असाच गेला. बाळ्या म्हटला, आया कोंबडी शेणात बसली, येईना झाल्या. भाड्या जेवण दारात देतो पण कोंबडी घरात आली पाहिजे. बायका घरात, पोरं दारात आणि कोंबडी शेणात. बराच उशीर झाला, कोंबडी काय येईना. किती उशीर झाला, कोंबडी येईना, पोरं दारात वैतागून गेलेली. घटकाभर असाच गेला, पुन्हा गेला, आभाळात घार आली. आभाळात जशी घार आली तशी कोंबडी आभाळात गेली. बाळ्यान संप्या दगड घेऊन पळाली. अहो कोंबडी असली म्हणून काय झालं व, 15 पिल्ल्याची आई आहे ना ती. कुठल्या आईला वाटेल आपलं पिल्लू घारीनं न्यावं. कॉक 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 करत कोंबडी आभाळात गेली. आईची भाषा पिलासनी कळली, कोंबडीनं कॉक केलं. आईची भाषा पिल्लासनी कळली. भेदरलेली पिल्लं कोंबडीच्या पखाखाली आली आणि पखाखाली पिल्लं येऊन कोंबडी निवांत थांबली. आई होती नव्हती, आभाळातली आ आणि ईश्वरातली ई मिळून होती आई. तिची पुण्याई आभाळभर. आमचा एक कवी म्हणतो, माझ्या मायेच्या पुढे तुमची फिकी देऊळ राऊळ, माझ्या मायेच्या पुढे तुमची फिकी देऊळ राऊळ, तिच्या पायेच्या टाचेत दिसते अजिंठा वेरूळ, दिसते अजिंठा वेरूळ. त्या आईला वाटल का आपलं पिल्लू घारीनं न्यावं, म्हणून कोंबडीनं कॉक केलं. आईची भाषा पिल्लासनी कळली आणि पखाखाली पिल्ल येऊन कोंबडी निवांत बसली. पुन्हा बराच उशीर झाला, घटकाभर असाच गेला आणि कोंबडी कॉक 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 करत आली आणि बाळ्याच्या दारात उभी राहिली. बाळ्याची आई रंगू बाळ्याला म्हटली, भाड्या मागसारखी कोंबडी आत येऊ दे. कोंबडी उभी राहिली, चार दोन पिल्ली आत बी आली आणि कोंबडीनं वर नजर टाकली. सगळ्या सोप्यातनं बघितलं, कोंबडीला सगळ्या नटांचंच फोटो दिसलं. का ते 12वी नापास, त्यानं सगळ्या नटांचंच फोटो लावलेलं. एका बाजूला सगळं खान आणि दुसऱ्या बाजूला चंकी पांड्याचं दोस्त लावलेलं. कोंबडी घरात आली, सगळ्या घरभर नजर फिरवली, म्हटली, काय बाई वनवा, 3 आठवडं घरातनं बाहेर गेलो तर सगळ्या घराचा देवारा करून ठेवला या. कोंबडीनं मागं बघितलं, वर जरा नजर टाकली, जसा अशोक सराफचा फोटो बघितला तसं कोंबडीनं कॉक केलं आणि हो माझं घर म्हटली, दनाना पळून गेली. पुन्हा जाऊन शेंडात बसली. घटकाभर असाच गेला. पुन्हा कोंबडी कॉक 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 करत आली आणि आली संप्याच्या दारात उभी राहिली. संपा जरा 12वी नापास होता. त्यानं आपल्या घरात नट्यांचं फोटो लावलं होतं. माधुरी दीक्षित, जुई चावला, ममता कुलकर्णी असल्या कसल्या नट्यांचं फोटो लावलेलं. आता अलीकडच्या नट्यांच्या अंगावर कापड नसते तेच, नो ऑब्जेक्शन. कोंबडी आत आली, चार दोन पिल्ली बी आत आली. कोंबडीने सगळ्या सोपा भर नजार टाकली आणि कोंबडी मनात म्हणायला लागली, काय बाई वनवा, 3 आठवडं बाहेर गेलो आणि ह्या बी घराचा देवाराच केलाय का काय. कोंबडीनं पाठीमागं बघितलं, चौकटीच्या वर जसा टुनटुनचा फोटो बघितला तसं कोंबडीनं कॉक केलं आणि हो माझं घर म्हणते, दनाना बाहेर पळत गेली. गेली गेली कोंबडी पुन्हा शेणात जाऊन बसली. घटकाभर असाच गेला, दिवस मावळतीला गेला आणि कोंबडी मनात विचार करायला लागली, माझं घर मी विसरलो का काय कुणास ठाऊक. कोंबडीनं थोडा विचार केला आणि दिवस मावळताना कोंबडी जी बळत सुटली, रंगी पारीचं घर वलडून आली ना आली म्हातारीच्या घरात शिरली. म्हातारीनं पुढच्या सोप्यात खुराडं ठेवलं होतं, खुराड्यात राख टाकली होती. कोंबडी आत आली, सगळी पिल्ली आत आली तिच्या मागणं. नक्षत्रासारखी पिल्ली आईच्या मागणं फिरायला लागली. कोंबडीनं घराचा अंदाज घेतला, घराची ओळख तिला पटली. कोंबडीनं कॉक केलं, खुराड्यात उडी मारली. चुटुकना नक्षत्रासारखी पिल्ली आत आईच्या मागणं गेली. म्हातारीनं खुराड्याचं झाकण घातलं आणि आत खुराड्यात वाकून बघितलं. कोंबडीला म्हटली, अगं माझी सुंदरा, 3 आठवडे झालं कुठे गेलतीस ग, कुठे गेली कुठे गेली म्हणत बाई सुनासनी सुद्धा सांगायची चोरी झाली ग, आणि गेलीस तर गेलीस, बाळतपणाला गेलीस ग सुंदरा. म्हटली आलीस ते आलीस, भरल्या वटीनं आलीस ग बाया माझी, आणि वरनं झाकण घातलं. धन्यवाद.